नमस्कार, आपलं राही परिवारमध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन शिरसाट. आपण अ, देवळा तालुक्यात सावकी या गावामध्ये आलेलो आहे. इथले आपले हे प्रगतील शेतकरी आहेत, त्यांनी आपलं राही phursungi plus हे वाण वापरले आणि अत्यंत उत्कृष्ट प्रमाणे त्यांनी आपलं उत्पन्न घेतलेले. आज त्यांची आज छोटीशी मुलाखत घेऊया. अं, काका, आपलं परिचय सांगा पहिले.
हं. माझं नाव बाबुराव भिकाजी जाधव. मी रिटायर शिक्षक आहे. मी जवळजवळ पंधरा वर्षापूर्वी रिटायर झालेलो आहे. बी एस सी बी एड आहे.
हं.
त्यामुळे मला शेतीचं ज्ञान भरपूर आहे. प्रत्येक वर्षाला आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे बियाणं वापरतो वापरत होतो, परंतु यावर्षी राहीचं बियाणं वापरून बघावं म्हणून आम्ही राहीचं बियाणं जवळजवळ तीस चाळीस किलो घेतलेलं होतं आणि त्याच्यापासून मिळणारं जे उत्पादन आहे तर अतिशय चांगल्या पद्धतीचा कांदा त्या ठिकाणी तयार झालेला मला दिसला.
हं. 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 हं.
जवळजवळ तीनच महिन्यामध्ये कांद्याची पात पडून जाते आणि पात पडल्यानंतर कांदा गळायला सुरुवात होते.
हं.
म्हणजे साधारणतः साडेतीन महिन्यामध्ये हा चांगल्या प्रकारचा उत्कृष्ट प्रकारचा कांदा हा तयार होत असतो. फक्त पहिल्यांदाच हा अनुभव असल्यामुळे पुढे त्याची टिकवण क्षमता कशी असेल हे अजून आम्हाला सांगता येणार नाही, परंतु बियाणं जे आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे. चांगल्या प्रकारचं उत्पादन त्या ठिकाणी मिळतंय असे मी या ठिकाणी कंपनीला धन्यवाद देतो.
आणि नक्कीच टिकाण क्षमता पण छान आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही चाळीच फोडणार, म्हणजे पाच महिन्यानंतर, सात महिन्यानंतर, त्या दिवशी आम्हाला नक्की कळवा. आम्ही नक्की तुमचा फीडबॅक घ्यायला येईल की बाबा तुम्ही अं, सात महिन्यानंतर जेव्हा बी तुम्ही फोडाल तर आमचा तुमचा संपर्क आम्हाला साधा.
हो हो हो. हम्म.
आम्ही त्या दिवशी येऊन आणि तुमची फीडबॅक पण देऊ आम्ही की बाबा.
कारण चाळीमध्ये आम्ही सर्व प्रकारचे व्हेंटिलेशन म्हणजे पाईप पण टाकले आहेत, म्हणजे आडव्या चाळी आहेत, त्यामुळे त्या टिकायला काही अडचण नाही.
हं. नाही, तुमचं बघितलं, तुमचं स्टोरेज करण्याचं नियोजन बी बघितलं, कारण अं, आणि अं, टोकर लावणं, जाळी वगैरे नाही, स्टोरेजचं तुमचं बघितलं आणि सिंगल चाळ आहे, त्याच्यामुळे स्टोरेजला काही अडचण येणार नाही.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म. आणि शेडच्या जाळींमध्ये आम्ही प्रत्यक्ष उभे पण पाईप टाकलेले होल पाडून आणि आडवे पण टाकले आहेत पाच पाच फुटावर.
अच्छा, मध्ये मध्ये आणि आडव्याचे पाईपांना ओलं करून स्टोरेजसाठी तुम्ही हवा जाण्या येण्यासाठी
मध्ये आडवे टाकलेले आहेत. हो, पाच हवा खेळती राहावी यासाठी उपचार योजना केलेली आहे.
कलर साईज कशी मिळेल तुम्हाला याच्यामध्ये?
कलर एकदम चांगला आहे, साईज पण चांगली आहे. आता फक्त टिकवून क्षमता कशी आहे ते मला अजून खात्री नाही. आणि हा, आणि शक्यतो मी पुढच्याही वर्षी ते वापरेल अशी मी त्या कंपनीला खात्री देतो.
आता पहिलंच वर्ष वापरलं, त्याच्यामुळे तुम्हाला अजून अनुभव नाही, या वर्षी शंभर टक्के. आणि तुमचं याच्यामध्ये आपलं गोल्टीचं प्रमाण किती निघालं, काही ढोपळेच म्हणतो आपण?
हा हा बेले फारसे निघालेले नाहीत.
हम्म.
गोलटीचं प्रमाण यावर्षी वातावरण खराब असल्यामुळे आणि जमिनी ओले असल्यामुळे थोडं गोलटीचं प्रमाण आहे, पण एकंदरीत इतर बियाणांपेक्षा उत्कृष्ट आहे, चांगलं आहे.
हम्म. हा. चालेल, धन्यवाद सर, तुमचं अमूल्य वेळ दिल्याबद्दल आम्ही तुमची धन्यवाद मा- मानतो तुमचं. आणि आपण इथं चाळीमध्ये त्यांनी स्टोरेज केलेलं आहे, तुम्हाला आपण बघूया कॅमेरा.
ते पाईपचा फोटो घ्या ना तिकडचं.
एकोणीसशे नव्वद पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.